नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आज मी आपणाला महत्त्व नोंदींचे म्हणजे डॉक्युमेंटेशन किती महत्त्वाचं आहे याविषयी सांगणार आहे. झालं असं की गेल्या महिन्यात माझा मोबाईल बिघडला आणि मग तो कालांतराने दुरुस्त केला, पण माझ्या कितीतरी पर्सनल नोंदी निघून गेलेल्या होत्या. तर हे माझे पर्सनल रेकॉर्ड मी जर वेळीच माझ्या डायरीत व्यवस्थित लिहून ठेवले असते तर माझा खूप त्रास वाचला असता. तर ही प्रस्तावना करण्याचं कारण महत्त्व नोंदींचं सांगायचं आहे म्हणून. असं बघा की व्यक्तिगत, कौटुंबिक आणि राष्ट्रीय स्तरावर नोंदी ज्या आहेत त्या सांभाळून ठेवणं आणि आपल्या काळातल्याही नोंदी करणं खूप महत्त्वाचं आहे. कौटुंबिक स्तरावरती म्हणते तेव्हा की अहो विचार करा, आपल्याला पटकन, सगळ्यांनाच नव्हे पण बऱ्याच वेळेला आपल्या पणजोबांचं नाव किंवा पणजीचं नाव, आजीच्या माहेरचं आडनाव, आपलं मूळ गाव, आपलं कुलदैवत वगैरे बऱ्याचशा गोष्टी जिथे आपल्यालाच माहिती नाही आहेत, नसतात, तर तिथे आपण आपल्या त्या मुलांना, नातवंडांना कसं काय ह्या आपला म कौटुंबिक ज्या गोष्टी आहेत त्या सांगू, महत्त्वाच्या त्या सांगू शकणार. आता राष्ट्रीय स्तरावरती विचार केला तर मंडळी विचार करा, आपल्या पूर्वजांनी खूप अभ्यास करून ज्या शास्त्रीय, ऐतिहासिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक अशा बऱ्याच साऱ्या नोंदी आधी मौखिक आणि मग लिखित स्वरूपामध्ये लिहिलेल्या आहेत. तर त्या नोंदी, तो वारसा आहे तो आपण प्राणपणाने जपला पाहिजे, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य नाही का? आता पुढे जाऊन सांगताना उदाहरणच द्यायची झाली नोंदींचं महत्त्व, तर युएन स्वांग हा जो चिनी प्रवासी हा सातव्या शतकात नालंदा विश्वविद्यालयात आपल्या इथे शिकायला आला, तेव्हा त्यांनी जो बघितलेला भारत आहे त्याच्या अनुभवाच्या ज्या नोंदी केलेल्या आहेत, तर आजही आपल्याला तेव्हाचं भारतीय भारताचं राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक सगळं जे काही धोरण आहे त्याचा उलगडा होण्यासाठी या नोंदींचा खूप महत्त्वाचा उपयोग होतो. त्यानंतर कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेली सभासदाची बखर असेल किंवा खंडोबल्लाळ चिटणीस यांनी लिहिलेलं शिवदिग्विजय असेल, तर त्यावरनं सगळा शिवकाल आणि हो आपल्या छत्रपती शिवरायांचं चरित्र उलगडण्यास खूप मोलाचा वाटा त्यांचा आहे. त्यानंतर संत शिरोमणी नामदेवरायांनी त्यांच्या नामदेव गाथेमध्ये ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांच्या ज्या समाधी सोहळ्याचं वर्णन केलेलं आहे, त्यांचं चरित्र, चोखामेळ्याचं चरित्र असेल, तर एवढ्या मोठ्या संतांची चरित्र जर नामदेवरायांनी लिहून ठेवली नसती तर ती जगापुढेच आपल्या पुढे आली नसती. आणि जगापुढे म्हणते तेव्हा जागतिक स्तरावरती एक उदाहरण द्यावंसं वाटतं की एकोणीसशे बेचाळीस ते चव्वेचाळीस या दरम्यान दुसऱ्या महायुद्धाचा कालखंड आहे. तर ॲन फ्रँक हे ज्यूज आहेत, तर त्यांनी नाझींच्या छळछावण्यांमध्ये जायला लागू नये म्हणून स्वतःला तळघरामध्ये कोंडून घेतलेलं आहे आणि ज्या अत्यंत त्रासाला त्यांना सामोरं जावं लागलेलं आहे त्या दुःखाचं सगळं विदारक वर्णन the diary of the young girl हे तिने जी डायरी तेव्हा ती जी लिहित गेली ॲन फ्रँक, तर त्यामुळे ते वाचताना आपण सुन्न होतो आणि तो कालखंड उलगडण्यास मदत होते. तर अशा प्रकारे सांगू तेवढी उदाहरणं देऊ तेवढी थोडी आहेत. महत्त्वाचं काय आहे की ह्या ज्या सगळ्या नोंदी आहेत त्या जतन व्हायला हव्यात आणि आपल्याही नोंदी ज्या आहेत त्या आपण अनबायस्ड, हं बायस न ठेवता लिहित राहणं आणि संवर्धन करणं हे गरजेचं आहे. तर इतकं सांगून आख्यानाचा समारोप करताना नोंदींचं महत्त्व काय याची नोंद माझ्या श्रोत्यांनी घेतली असेल अशा विश्वासाने आज इथेच आपली रजा घेते. धन्यवाद.